पळाय पटक्यान.
अरे सावकाश चल ना. पण मी काय म्हणते, आता आपण कुठं जायचं?
काय झालं? हा, माझ्या मामाच्या घरी चल. चल पटक्यान, तू कोणी बघल आपल्याला. पटक्यान.
आईला पका नाही रानात सोडलं हे तर चरत हाय क. अरे आला का सुहास? आला का? कुठं होता इतक्या दिवस? आला का आठ दहा दिवस नव्हता. मामाने तुझ्या नावची कंप्लेंट दिली हरवलाय म्हणून. आणि होय र, आलं का? ही बायको कोण आहे रे?
बाई नाहीये, माझी बायको आहे. लग्न केलंय आम्ही.
बायको? लग्न?
हा.
लग्न केलंय.
अरे आम्हाला कसं सांगितलं नाही?
अहो तुम्हाला सगळं सांगतो, लय मोठा मॅटर झालाय.
काय झालंय?
हिचा नवरा माय माग लागलाय माहितीये का?
नवरा?
हा.
आला का बायको म्हणतो आणि ह्याचा नवरा?
अहो ती नांदत नव्हती, म्हणजे आता आम्ही लग्न केलंय.
हा बर चल, मामा आहे घरात आहे, चल चला चला चला.
चला ना तुम्ही. चल ग.
चार दिवस झालं मामाला अनगोड लागणार तू आधी कुठं ना केलाय.
अ- अहो मी पण जेवलो नाही.
मालक, अ मालक, अहो या लवकर, लय मोठा कुटाणा झालाय.
अरे सुहास, आठ दिवस झालं कुठं होता तू? अरे कुठं कुठं शोधायचा तुला का? पोलीस स्टेशनला दिले, युट्यूबला सांगितलं, पेपरला दिलं, अरे कुठं होता तू?
अहो मामा आता आलोय ना मी, मी पुण्याला होतो.
अरे कशाला गेलता पुण्याला?
अहो मामा लय मोठा मॅटर झालाय, मला वाचवा तुम्ही. हिच्या घरचे ना माझ्या माग लागले हात धुवून.
घरच्या नाही, घरच्या नाही, हिचा नवरा
होय, कोणी पण ही
नवरा
तुझी सुने.
काय बाई म्हणा माझी सून, आणि हिच काय करायचं होत?
हा. हम्म, आम्ही लग्न पण केलंय.
हा, लग्न.
हे लग्न केलं?
लय मोठा
बघा
लग्न केलं.
गोळ झालाय.
बक्की हे लय माझा भासा माझा भासा कशी दिली फाशी भाषानी. हा
मामा मी तुमच्या पाया पडतो पण मला वाचवा राव.
काय वाचवा. ए सगळ्यांनी गप्प बसायचा, एक शब्द कोणी बोलायचा नाही, कळलं ना? काय हो तुम्हाला लय भाचा भाचावं लागत होता ना, घरात आणून ठेवला. हा आणि वर तर वर माझा भासा लय चांगला, माझ्या पुरीला द्यायला निघले होते त्याला. बघितलं का कसा आहे भासा, थोबाड तोंड्याचा.
अगदी बरोबर बोलताय मालकीनबाई.
मग
नाही नाही, पण मला वाटलं होतं का तो असं करेल. अगं त्याच्या चांगल्यासाठी मी ठेवलं होतं आपल्या घरात.
अहो, काय चांगल्यासाठी आणली तर आणली, घटस्फोटीत आणली. हा लाज वाटते का?
अगं अगं आई, अगं भाचा आहे तो माझा, ही आता आपल्यालाच निस्तरावं लागेल. अगं मला वाटलं होतं का तो असं करेल म्हणून.
हा भासा आहे आपला.
हो मामा, काही करा पण हिचा नवरा यायच्या आत काहीतरी करा, नाही त्याला मांदाळा टेच त्याला.
मला घरातलं पण ठेवा बरं, तो नवरा मला कापील माहितीये का?
हा तेव्हा नाही लाज वाटली तुला? आता लांब नवरा मला कापीन काय काय? तुला अक्कल नाही का? तू काय बिंडोक आहे का ग?
तिला काही बोलू नका मामी,
काय बोललो का? देऊन उलट्या हाताच्या ठेवून सटक्याने.
बायको आहे ती माझी.
ए, हात सोड, हात सोड.
मी होणार होते ना पण.
बक्की अगे ए काय ग, मी झाले तू झाली पण ते बोंबलं ती इथं दारात
अगं पण आता मी झालं ना.
प्रेम प्रेम आहे आमचं.
येऊन आमच्या. कळलं का? याच्या प्रेमापोटी ना घरदार इकावं लागते.
चल इथं कालवा गोंधळ करण्यापेक्षा आपण घरात बसून बोलू, चला.
हम्म.
चला चला चला.
अय, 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 माझ्या बायकोला कुठे घेऊन चालला? हा? बायकोला घेऊन माझ्या बायकोला
अरे, अरे, अरे,
मार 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 चांगलं मार.
बायकोला, अय, तुला अक्कल नाही का? हा, कोणी संग
अरे
झिपरीला
पळते?
अरे गबस.
हा,
आहे अक्कल.
माय बायको आहे ती, बायको.
अय, तुझी बायको कस काय माझी बायको इथे?
मी लग्न केलंय मी.
अय, कधी केलं तू लग्न?
कधी गेला तू?
येत नव्हतं का?
काय मी सांभाळतो ना तिला, काय
हा,
अरे हो हो
सांभाळतो नव्हतं?
हो.
हा?
काय रडते का?
तू एक नवरा आहे, मी आता वाचा नवरा.
देऊ काय?
अरे पण माझं अजून सोड चिठ्ठी बी नाही झाली.
ए अरे भांडण करू नका ना. अरे भांडण करू नका.
हा, ती माहीत बायको. ए, तू चल का घरी. तू तू नाही नाही
अरे
हात नको
ए, हात नको लावू म्हणजे
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे त्यांना.
हात नको लावू. थोबड फोडीन.
काय काय थोबड चल माय बायको माय थोबड फुटतं.
अय, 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 अय,
अहो, आप- आपण बसून बोलू.
म्हणजे काय काय उड्या मारू?
अय, नको ना उड्या मारू, नको ना उड्या मारू.
माय बायको आहे ती.
का नाही सांभाळली, का नाही सांभाळली तिला नीट? मग सांभाळली तो कसं काय आले लोकांचा हात धरून?
मी सांभाळतोय ना. हा, लोकांच्या हात तिला तिला तू ना आता
मग ती कसं काय पळून गेली?
अहो थांबा, आपण बसून बोलू,
मग काय बसून बोलू?
ए गप्पे,
बसून बोलू ना.
काय रडते का?
बसून बोलायला टाइम नाही मला. माय बायको माय संग पाठवा.
हो मालक, अ, चला ना राव, काय गोंधळ चाल.
हो, माय बायको माय संग पाठवा.
लग्न झालं असून कुशाल पळ ह्याच्यासोबत पळून येते.
ए अरे बाबा शो मॅटर लय बेकार झालाय.
ऐका, ये बे- बेकार बेकार काय नाही आले तर वाटत नाही बाबा. हिचा हात धरून हिला घेऊन जा.
नाही नाही, मी नाही सोडणार.
हा मग मी घेऊनच जाणार नाही. चल,
नाही नाही,
हा, कस काय सोडणार नाही?
ए, मग कस काय? ए, अरे अजून सोड चिठ्ठी
ए ए त्याची बायको
मी लग्न केलंय.
कुठं झाली? नाही नाही, तू
हा लग्नावाले
ए अरे सोड
लग्न केलं
सोड.
तिला.
जा रे जा बाबा, तुझी बायको घेऊन.
सोड नाही तर तुला कान फडी ना
अजून तसं कसं ते आणि ते
मग
आता.
जमत नाही अजून. घटस्फोट तरी झाला का आमचा?
ए ए डोकं जरा ठिकाणावर ठेवून जरा नवऱ्या बरोबर नीट राहा.
हा, मग काय तर.
आणि तुला अक्कल आहे का?
मग प्रेम
प्रेम आहे त्याच्यावर.
आणि तुझं प्रेम आहे मग माझं काय लग्न केलं मग?
लाज वाटते का?
माझं माझं लग्न ठरलं होतं त्याच्यासोबत आणि तू आली आमच्या मधी. पण आता आम्ही लग्न केलंय ना.
हा, लग्न केलं मग मी काय केलंय?
ओ, घेऊन जाईला, घेऊन जाईला.
काय बाई पोरगी
लग्न केलं, चल घरी.
निघ.
ए आता
लग्न केलं.
ए, परत यायचं ना, आता सांगतो मी.
नीट सांभाळ बा. ए अरे गप की बा.
ए हो घरात आता मर.
मला जगायचंच नाही, मला मरायचं, मला जीव द्यायचा, मी नाही जगणार
त्याला मरू दे,
दे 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 याला फाशी दे,
आता.
तू चल.
दे याला फाशी.
जगायचं नाही.
ए अरे गप रे गप रे.
तू कशाला काळजी करतो?
अरे माझी बहीण कोणाकडे बघायची ला का?
मी आहे ना.
अयो.
ए
अरे तू रडतो कशाला?
ए अरे
मी आहे ना.
थोबाड्या दे ना तोंडात.
ए सुहास का बस.
मला नाही जगायची इच्छा नाही मला आता.
मी मी आहे ना, मी आहे ना.
तू वय तिकडं, मी आहे ना, मी आहे ना.
ए उठ हो इकडे, मी आहे ना. एवढा शान आहे का तो बोंबलं तो इथं थोबाड्यावर करून?
तिला दीड तोळ्याचं मंगळसूत्र घातलं मी.
कोणी?
अरे देवा
ए ए घालून दे याला आहे ना, याला फाशी दे. याच जरा जाग्यावर ना याचं डोकं जरा.
अयो. अहो, तुमच्याच कपाटातले दीड लाख रुपये घेतले ते मी.
काय माझ्या कपाटातले पैसे?
अयो बघा बघा मालक, आणि तुम्ही माझ्या वाळ घेतलं,
अयो. अयो.
अरे ए, ए आमच्या घर मातीत घालतो
हे घेतलं होतं पैसे.
तुमचं तुमचं सोन्याचं कडे पण नेलत, सोन्याचं कडे.
काय बरे बाबा आता बाई.
अयो अयो अयो
हा?
बाबा.
अयो अयो.
हा? याला लाज काय? ए, ए, बुरट्या, बुरट्या.